प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर हे कितवं वर्ष आहे?
24 वर्ष आहे, 24.
24 वर्ष आहे. आपण सातत्यानं भगवंत मंदिरामध्ये आषाढी एकादशीनिमित्त खऱ्या अर्थानं बार्शीला द्वादशीचं महत्त्व आहे या बार्शीला, आणि त्यावरून बार्शी हे नाव पडलेलं आहे. तर त्यानिमित्त आपण प्रत्येक वर्षी महाप्रसादाचं आयोजन करता, तर त्यामागं नेमका उद्देश काय आहे आणि त्यातून तुम्हाला मिळणारं समाधान तुम्ही कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करा?
अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि वारकऱ्यांची सेवा घडते, भक्तांची, भगवंत मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भक्तांची या निमित्तानं सेवा घडते. हा सेवा ठेवून आम्ही मागील गेली हा 24 वर्ष, 24वा वर्ष आहे. आईच्या सांगण्यावरून आम्ही हा उपक्रम चालू केला. दुर्दैवानं आईसाहेब आज नाहीत आमच्या. या 6 महिन्यापूर्वी आईसाहेबांचं दुःखद निधन झालं. मागील वर्षी धाकटे बंधुरायांचं निधन झालं, परंतु सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून आम्ही हा उपक्रम तसाच चालू ठेवलेला आहे. यातून मानसिक समाधान मिळतं. आपण या पृथ्वीवरचे भाडेकरू आहोत, हाच डोक्यामध्ये संकल्पना, विचार, त्यामुळे सेवाभाव वृत्ती ठेवली पाहिजे. आणि सुदैवानं आपण या भगवान नगरी आहोत, भगवान नगरीमध्ये आहोत आणि एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत असा 5 दिवसाचा उपक्रम अन्नदानाचा आपल्या संस्थेच्या वतीनं चालू ठेवतो आम्ही. आणि सर्व आमचा सगळा स्टाफ, आमची मित्र कंपनी, तुम्ही पत्रकार मंडळी, इतर नातेवाईक वगैरे सगळे या सेवेत सहभागी होतात आणि एकत्र येण्याचा आनंद हा फार वेगळा आहे. आणि हे भाग्य आमच्या सगळ्या संस्थेतल्या कर्मचाऱ्यांना, आम्हाला, आमच्या सातपुते कुटुंबियाला लाभलेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा भगवंताचं काय आभार असं नाही, ऋण व्यक्त करतो.
या तुमच्या या अन्नदानामध्ये तुमचे मित्र परिवार आणि आपल्या संस्थेतील सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी देखील सामील असतात.
हो.
तर त्यांच्या योगदानाबद्दल काय सांगाल?
हा सेवा प्रत्येकजण त्या दिवशी म्हणजे एकादशीपासून ते शेवटच्या पौर्णिमेपर्यंत श्रमदान सगळेजण करतात मनापासून आणि त्यांनाही याच्यातून पुण्य लाभतं. ही एक मूळ संकल्पना. आपण जे आपण पेरतो ना ते उगवतं. या संकल्पनेतून यापेक्षाही पुढचा जन्म अधिक चांगला जावा हा हेतू असतो त्या पाठीमागं.
या उपक्रमासोबत अजून तुम्ही वर्षभरात इतर काय उपक्रम राबवता का?
हो, दरवर्षी पौर्णिमेला भगवंत प्रकट दिना दिवशी 51 किलोचे पेढे वाटप आपण करतो. शिवाय आपल्या जवळजवळ 8 शाखा आहेत. या 8 शाखेमधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म हे वाटले जातात. शिक्षण हा धंदा नाही आहे, शिक्षण हा व्यवसाय नाही आहे. हा उद्देश ठेवूनच आम्ही जेवढी गरीब मुलं असतील, सर्वसामान्य कुटुंबातील मुलं असतील, त्यांना शिक्षण द्यायचं काम माझ्या वडिलापासून सुरू आहे आणि पुढेही चालू आम्ही ठेवत आहोत. त्यातून एक चांगली पिढी घडवायचं आम्ही काम करतोय आणि ही सत्कृती परमेश्वरानेच आम्हाला दिलेली आहे. त्याच्या पलीकडे या दुसऱ्या शब्दात आम्ही काही जास्त सांगू शकत नाही. अन्नदान आणि शिक्षणदान असं म्हणता येणार नाही, पण शिक्षणाच्या प्रवाहातून देशामध्ये बळकटी आणायचं काम या तरुण पिढीतून करण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि हे दोन शब्द मी माहिती संपवतो.